गोपाळ शेट्टींचा पत्ता कट हे आहे कारण. loksabha निवडणूक 2024 साठी भाजपने दुसरी यादी मंगळवारी रात्री जाहीर केली. या यादीत महाराष्ट्रातील 20 उमेदवारांची नावे जाहीर करण्यात आली खरी, पण यातून काही विद्यमान खासदारांचे पत्ते कट केले. यात उत्तर मुंबई loksabha मतदारसंघातून गोपाळ शेट्टी यांचा पत्ता कट करून पियूष गोयल यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. यामुळे गोपाळ शेट्टी नाराज तर आहेतच, शिवाय त्यांच्या समर्थकांमध्येही नाराजीचा सूर उमटत आहे. तर दुसरीकडे मात्र मला तिकीट मिळणार नाही हे आपल्याला आधीच माहीत असल्याचं शेट्टी म्हणाले. तसेच मला 7 वेळा तिकीट मिळालं असून मी चांगलं काम केलं, जे मला आत्तापर्यंत मिळालं ते मनात आहे. सकाळीच मला समजलं होतं की तिकीट मिळणार नाही, असं जरी शेट्टी यांनी म्हटलं असलं तरी याचे परिणाम मात्र निवडणुकीत दिसून येणार आहेत. गेल्या काही वर्षात उत्तर मुंबईत मराठीच्या तुलनेत गुजराती, जैन, मारवाडीसह इतर भाषिकांचा टक्का वाढला आहे. भाजपसाठी हे फायदेशीर ठरलं असून उत्तर मुंबई भाजपचा बालेकिल्ला समजला जातो. यामुळेच गेल्या निवडणुकीत उत्तर मुंबई loksabha मतदारसंघात गोपाळ शेट्टींनी काँग्रेसच्या उमेदवार उर्मिला मातोंडकर यांचा 4,65,247 मतांनी पराभव केला होता. त्यातच गोपाळ शेट्टी यांचा कामाचा आवाका आणि जनसंपर्कही दांडगा असल्याने ते सर्व भाषिकांमध्ये लोकप्रिय आहेत. यामुळे भाजपसाठी उत्तर मुंबई सुरक्षित मतदारसंघ मानला जातो. याचाच फायदा भाजपला कायम झाला आहे. हेच डोळ्यासमोर ठेवून यावेळी भाजपने गोपाळ शेट्टी यांना हटवून त्या जागी केंद्रीय मंत्री पियूष गोयल यांना लोकसभेची उमेदवारी दिली आहे. पण आता उत्तर मुंबईतील जनता गोपाळ शेट्टींच्या जागी पियूष गोयल यांना कितपत पसंती देते हे पाहावं लागणार आहे.